नमस्कार. निरूपा आणि देविका बोलत असतात. निरूपा म्हणत असते, काय ग देविका, खूप दिवस झाले तुझा दादा आला नाही किंवा काही फोन पण नाही. आणि अशातच आता देविका म्हणत असते, आई, तो खूप बिझी असतो आणि तो यावेळेला कुठे असेल ना काहीच सांगता येत नाही. अशातच आता निरूपा म्हणत असते, अगं म्हणूनच सांगते ना, फोन कर, फोन करून बघ, इथे जवळच कुठे मुंबईत असतील तर आता बोलव त्यांना, आपण मस्त जेवणाचा बेत करूया. हे वाक्य ऐकल्यावर मात्र देविका स्वतःशी बोलत असते, ही माझी सासू पण ना माझ्या नसलेल्या प्रॉपर्टीच्या मागे लागली आहे, कसं समजावू हिला काहीच कळत नाही. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, काय गे देविका, कसला विचार करतेस तू, तुझ्याशी बोलते मी. आणि अशातच आता थेट देविका म्हणत असते, हो आई, मी करते फोन. आणि अशातच आपण पाहतोय आता देविका त्या मॅनेजरला म्हणजे स्वतःच्या नसलेल्या भावाला फोन लावायला जाते, तेवढ्यात त्याचाच फोन आलेला असतो. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, बघ बहुतेक तुझ्या दादाचाच फोन आला असेल. आणि ती स्वतः पाहते तर त्यात मॅनेजरचाच कॉल आलेला असतो. आता मात्र देविका चांगलीच गोंधळलेली असते, ती स्वतःशी बोलत असते, इथे मी माझ्या सासूसमोर कसं काय बोलू. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, काय ग ए फोन उचल, असं दादाला ताटकळत ठेवू नको. आणि अशातच आता थेट देविकाने फोन उचललेला असतो आणि हॅलो म्हटल्यावर समोर ना मॅनेजर म्हणत असतो, काय ग ए देविका, काय चाललंय तुझं, हल्ली तू माझा फोनही उचलत नाहीयेस, आता बरा उचललास तू. आणि अशातच आता देविका हूं करत असते. तेवढ्यात आता तो मॅनेजर म्हणत असतो, अच्छा म्हणजे आजूबाजूला कोणी आहे तर. त्यावर लगेचच आता थेट देविका म्हणते हो. अशातच आता मॅनेजर म्हणत असतो, अच्छा म्हणजे तुझी तर पूर्णपणे बोलती बंदच आहे, कोण आहे पण बाजूला, तुझी सासू आहे का तुझा हावरट नवरा आहे? अरे मी पण काय बोललो, हावरट तर तुझी सासू पण आहे. आणि अशातच आता देविका हो म्हणते. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय चाललंय तुझं, तू फक्त हो हो का बोलतेस, दादाचा फोन असेल तर बोलव ना जेवायला, मस्त बेत करूया. आणि अशातच आता देविका स्मित हास्य करत निरूपाला म्हणत असते, हो आई, दादा म्हणतायत की ते आता येऊ शकत नाही, खूप बिझी आहेत ते, ते आता फॉरेनला निघतायत. त्यावर लगेचच आता तिथून मॅनेजर म्हणत असतात, काय चाललंय तुझं, कसलं फॉरेन, येतो मी तुझ्या घरी, तुला माहिती आहे ना आपल्या दोघांमध्ये एक डील झाली आहे, त्यामुळे तू त्या डीलच्या विरोधात गेलीस तर तुझं सत्य सगळ्यांसमोर उघडं पाडीन. त्यावर आता देविका म्हणत असते, नको नको दादा, तू कशाला येतोयस, त्यापेक्षा एक काम कर जा, अर्जंट काम आहे ना, फॉरेनला मीटिंग आहे ना तुझी, ती अटेंड कर. लगेचच आपण पाहतोय आता निरूपाने देविकाच्या हातातील मोबाईल हिसकावून घेतलेला असतो आणि लगेचच आता निरूपा म्हणत असते, अ दादा तुम्ही या हो जेवायला, अहो कित्येक दिवस झाले तुम्ही आलाच नाही. त्यावर लगेचच आता मॅनेजर म्हणत असतो, बरोबर आहे तुमचं, पण माझी आता फॉरेनला एक मीटिंग आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अहो तुमच्याकडे एवढी माणसं आहेत, कोणाला तरी पाठवा ना तिकडे मीटिंगला. तुम्ही शेठ माणूस आहात ना, मग तुम्ही कसं पण करून मॅनेज करू शकता ना. आता मात्र थेट मॅनेजर म्हणत असतो, बरोबर म्हणताय तुम्ही, ठीक आहे, आता तुम्हाला कसं नाराज करू शकत नाही मी, पण देवीला सांगा मी येतोय म्हणून ना. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, या या, मस्त बेत करते तुमच्यासाठी. आणि लगेचच आता थेट निरूपाने फोन कट केलेला असतो. देविका मात्र प्रचंड टेन्शनमध्ये असते की आता निरूपाने नको तो घोळ घातलेला आहे. इकडे मॅनेजरही प्रचंड खुश असतो, आता देविकाला भेटायला भेटेल आणि अशातच आता तिच्याशी गुलू गुलू गप्पा मारत तिच्याशी केलेली डील पूर्ण करता येईल ना. इकडे आपण पाहतोय आता शेवटी ठरलेल्या वेळेप्रमाणे हा जो मॅनेजर असतो तो देविकाच्या घरी आलेला असतो. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, वा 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 वा, या दादासाहेब या, बसा. त्यावर लगेचच आता मॅनेजर म्हणत असतो, आधी जाऊन थोडा फ्रेश होतो, थोडा पडतो, देव तोपर्यंत माझे कपडे काढशील का ग? आणि अशातच आता देविका आणि तो मॅनेजर बेडरूम मध्ये गेलेले असतात. इकडे निरूपा स्वतःशी बोलत असते, हा पंकज लवकर घरी आला तर मस्त त्याला सांगते देविकाच्या भावाशी बोलायला, थोडेफार पैसे दिले तर एखादा बिझनेस चालू करता येईल. आणि अशातच आपण पाहतोय आता निरूपाने पंकजला फोन लावलेला असतो. पंकज म्हणत असतो, काय ग मम्मा, नको तेव्हा फोन करतेस तू, अगं माझ्या कामाचे बोलणे चालू आहेत ना. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, गप्प बस, मला उल्लू बनवतेस तू, कामाचं बोलणं चालू आहे म्हणतो, साधा दिवसभर भटकत असतो. आणि अशातच आता निरूपाला सेठ पंकज म्हणत असतो, काय कशासाठी फोन केलास ते सांग. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय बावट आहेस का तू, कामाशिवाय फोन करते का मी, ये लवकर घरी, तो देविकाचा भाव आलाय, त्याच्याशी जरा गोड गोड गुलू गुलू बोल, काही लाखो रुपये देतोय का बघ, दहा वीस लाख दिले तर इथे छोटासा आपण बिझनेस चालू करू. अशातच आता पंकज म्हणत असतो, काय देविकाचा भाऊ आलाय, येतो येतो मी आत्ता लगेच येतो. आणि लगेचच पंकज घरी यायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता देविकाला जवळ घेत तो मॅनेजर म्हणत असतो, तू विसरले नाहीयेस ना मी काय डील केली होती तुझ्याशी, आठवतंय ना, एक रात्र. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं, असलं तसलं काही बोलू नकोस, मी तुझी ही असली डील मान्य करणार नाहीये. त्यावर आता मॅनेजर म्हणत असतो, मग राहिलं कसला भाऊ तुझा, मी आत्ताच बाहेर जाऊन तुझ्या सासूला सगळं तुझं नाटक सांगतो, तू आधीच एक लग्न झालेली बाई आहेस, तुला एक मुलगा सुद्धा आहे आणि तू मोठ्या पैसेवाल्या बापाची पोरगी नाहीयेस, माझा तुझा काडीचा मात्र संबंध नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र देविका म्हणत असते, गप्प बसना, काय करतोयस तू, माझा खेळता संसार कशाला उद्ध्वस्त करायला निघालायस. त्यावर मात्र आता थेट मॅनेजर म्हणत असतो, मग डील कॅन्सल कशाला करतेस? फक्त एकच तर रात्र मागतोय ना मी. आणि अशातच आता देविका म्हणत असते, ठीक आहे, पण तू इथे काहीही गडबड करायची नाही, आपण नंतर काहीतरी या विषयावर बोलू. आणि अशातच आता पंकज घरी आलेला असतो आणि पंकजने थेट आता बेडरूमच्या दाराजवळ जाऊन आतमध्ये नॉक करायच्या आधी एक वाक्य ऐकलेलं असतं. हे बघ देविका, तुझं पंकजशी लग्न व्हायच्या आधी एक लग्न झालेलं आहे हे मी सगळ्यांपासून लपवलंय. तुला आधीच एक मुलगा देखील आहे हे देखील मी सगळ्यांपासून लपवलंय. आणि तू एकाही रुपयाच्या बापाची मुलगी नाहीयेस, म्हणजे तुझा बापच नाहीये हे सुद्धा मी सगळ्यांपासून लपवलंय. पण लक्षात ठेव, जर तुझ्या माझ्यामध्ये झालेली डील जर तू कॅन्सल करायला निघालीस तर मात्र मी तुला जिवंत सोडणार नाही. असं बोलून लगेचच आता तो मॅनेजर तिथून थेट घराबाहेर पडून निघून गेलेला असतो. आता पंकज मात्र तिथल्या तिथे एकदम शॉक असतो. त्याला मात्र काही सुचत नसतं की नक्की काय चाललंय, मी ऐकलेलं स्वप्न तर नाही ना? आणि अशातच आता थेट घराच्या बाहेर गेलेल्या मॅनेजरकडे पाहत पंकज देविकाला जोरात हाक मारतो, देविका बाहेर ये, बाहेर ये देविका. अचानकपणे पंकजचा बदललेला आवाज, चिडलेला स्वर पाहून देविका घाबरते. देविका घाबरत बाहेर येते. ती म्हणत असते, काय काय झालं बेबी? आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, कसला बेबी, खड्ड्यात गेला बेबी. लक्षात ठेव, तू मला फसवलंयस. तुझं आधीच लग्न झालेलं आहे, तुला आधी एक पोर देखील आहे, तू माझी बायको बघण्याचं स्वप्न बघतेस काय? आणि अशातच पंकजने हाताला धरून देविकाला उंबरठ्यावर ढकललेलं असतं. अगं तुझी लायकी तरी आहे का माझ्याशी लग्न करण्याची? तुझी हिंमतच कशी झाली मला तुझ्या जाळ्यात फसवण्याची? सांग ना. अगं तुझ्यासारख्या नालायक बायकोला. आणि असं म्हणता क्षणी निर्मला पुढे येते. ती म्हणत असते, काय रे बबड्या, तू असं का वागतोयस देविकाशी? त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, आई आई माझं आयुष्य संपलं ग, या बाईने मला लुटलं ग, या बाईने अक्षरशः मला फसवलंय, हिला एक मुलगा देखील आहे, हिचं माझ्या आधी एक लग्न झालेलं आहे, सांग मला काय करू मी, हिने अक्षरशः मला बर्बाद केलं आहे. आता मात्र निरूपा कपाळाला हात लावते आणि स्वतःशी बोलत असते, म्हणजे त्या दिवशी मीरा जे काही बोलत होती ते खरं आहे तर. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म होत आहे की काही दिवसांमध्ये या देविकाचं असंच काहीसं चित्र सगळ्यांसमोर येणार आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.